बनावट नोटा प्रकरणी बार्शी येथील न्यायालयानं सात आरोपींना सक्त मजुरीची शिक्षा आणि दंड ठोठावला.
याबाबत अधिक माहिती अशी, दिनांक एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी तेलगिरणी चौक बार्शी इथं सुनील कोथिंबिरे आणि आदित्य सातभाई हे दोघे बनावट नोटा खपवण्यासाठी आल्याची माहिती बार्शी पोलीस ठाण्याला मिळाली होती. त्यानुसार त्यांना तेलगिरणी चौक बार्शी इथं पकडण्यात आलं. याबाबत बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या दोन आरोपींकडून इतर तीन आरोपी खादिल शेख, विजय वाघमारे, ललित होरा, नितीन बागडे आणि जमीर सय्यद हे या बनावट नोटा प्रकरणी सामील असल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी खादिल शेख आणि विजय वाघमारे यांना परळी इथून ताब्यात घेतलं, तर ललित होरा आणि नितीन बगाडे यांना मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी येथील त्यांच्या घरातून बनावट नोटांचा मोठ्या प्रमाणात साठा, प्रिंटर, बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे कागद, नोटांसाठी लागणारं इतर साहित्य जप्त करण्यात आलं. हे प्रकरण अप्पर जिल्हा व सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांच्या न्यायालयासमोर चालवण्यात आलं. सरकार पक्षाच्या वतीनं एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. सरकारी वकील ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी न्यायालयासमोर हा गुन्हा देशाच्या आर्थिक बाबीसाठी अपायकारक आहे, आरोपींनी गंभीर गुन्हा केलेला आहे, ही बाब युक्तिवादाच्या आधारे निदर्शनास आणून दिली. या सर्व बाबींचा विचार करून अप्पर जिल्हा व सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी सुनील कोथिंबिरे आणि आदित्य सातभाई यांना सात वर्षांची शिक्षा, दोन हजार रुपये दंड, आरोपी खादीर शेख आणि विजय वाघमारे तसंच नितीन बगाडे आणि जमीर सय्यद यांना सात वर्षांची शिक्षा, दोन हजार रुपये दंड, तर ललित होरा याला दहा वर्षांची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. यामध्ये ललित होरा याला अटक केल्यापासून तो जेलमध्ये होता. तसंच इतर आरोपींना जामिनावर मुक्त करण्यात आलं होतं. यामध्ये सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी काम पाहिलं. तपास अधिकारी म्हणून ए पी आय ज्ञानेश्वर उदार यांनी काम पाहिलं, तर कोर्ट पैरवी म्हणून पोलीस कॉन्स्टेबल गणेश ताकभाते यांनी काम पाहिलं. यासाठी बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी सहकार्य केलं.